माझं नाव निकिता काळू शेलार. मी आत्ता माझं ग्रॅज्युएशन चालू आहे. ग्रॅज्युएशनचं फर्स्ट इयर मी कंप्लीट केलं आहे. मी मारुतराव गुरुजी पाटील या कॉलेजमधून ग्रॅज्युएशन करत आहे. मी सध्याला म्हणजे सरांकडून, आपले जे सर आहेत त्यांच्याकडनं मी आत्ता सहा महिन्याचा कॉम्प्युटरचा कोर्स पूर्ण केला आहे. त्याच्यामध्ये मी M S C I T आणि Tally Prime with G S T हा कोर्स मी पूर्ण केला आहे. सहा महिन्याचा कोर्स होता आणि मी खरं सांगू तर मला म्हणजे पहिले फर्स्ट डे होता आणि आजचा डे, त्याच्यामध्ये माझं म्हणजे कॉन्फिडन्स लेवल खूप हाय झाला आहे. कारण इथलं एज्युकेशन आणि इथे स्वतः म्हणजे मुलं तर घडवतातच, पण सर एक चांगली गोष्ट घडवतात घडवतात की मुलांचा कॉन्फिडन्स लेवल हाय करण्याचं काम करतात सर, की जेणेकरून म्हणजे मुलं पुढं जाऊन फ्युचरमध्ये जेव्हा इंटरव्ह्यू देतात, मुलांकडे फुल नॉलेज असतं, पण त्यांना म्हणजे नाही का पुढे जाऊन म्हणजे नाही का स्वतःला कसं प्रेझेंट करायचं, हां कसं करता येईल ते म्हणजे मुलांना त्याच्यात कॉन्फिडन्स नसतो की स्वतःला कसं प्रेझेंट करायचं.
प्रेझेंटिंग your प्रेझेंट करता.
नॉलेज नॉलेज फुल असते त्यांच्याकडं, पण स्वतःचा कॉन्फिडन्स नसतो त्यांच्याकडे. सर इथे कॉन्फिडन्स आणि शिवाय तुम्हाला कॉम्प्युटरचं नॉलेज हे तुम्हाला फुल देण्याचं काम करतात सर. त्याच्यामुळे जेवढं म्हणजे आत्तापर्यंतचा माझा प्रवास आहे ना तो खूप छान गेला, खूप म्हणजे भारी गेला मला असं म्हणणं आहे. कारण मला फर्स्ट डे होता त्या टायमिंगला सरांनी क्वेश्चन केला की तुम्हाला कॉम्प्युटरमध्ये काय काय माहिती आहे, तर मी सरांना सांगितलं झिरो नॉलेज आहे मला कॉम्प्युटरबद्दल, मला कॉम्प्युटरबद्दल काही नॉलेज नाही आहे, कारण याआधी मी कधी कॉम्प्युटर हाताळलेला नाही आहे. तर तो स्कूल असो कॉलेज असो कुठेही मी कॉम्प्युटर हाताळलेला नव्हता, त्यामुळे मला झिरो नॉलेज होती कॉम्प्युटरबद्दलची. तर इथे आल्यावर कॉम्प्युटर कसा असतो, सी पी यू कशाला म्हणतात, सी पी यूसुद्धा आम्ही कॅबिनेटला सी पी यू म्हणायचो, आम्हाला सी पी यू नाही,
कुठे दाखवता का कुठे तर? आता तुमच्या पाठीमागं सी पी यू का कॅबिनेट आहे?
कॅबिनेट आहे सर.
<laughs>
कॅबिनेटच्या आतमध्ये मदरबोर्ड असतो, मदरबोर्डमध्ये एवढा छोटासा सी पी यू असतो.
हम्म, हम्म, हम्म.
पहिले याच्या आधी आम्ही कॅबिनेटला सी पी यू म्हणायचो, कारण की माहिती नव्हतं आणि एवढं कोणी माहिती सांगितलेली नव्हती.
हम्म, हम्म.
यालाच कॅबिने कॅबिनेटला सगळे सी पी यू म्हणायचे, तर आम्ही सुद्धा तेच म्हणायचो. पण जेव्हा सरांनी सांगितलं की हा मदरबोर्ड असतो, याच्यामध्ये रॅम कुठे असते, रॅमचा काय उपयोग आहे किंवा सी पी यू काय असतं, हे सरांनी सांगितलं. मग त्यामुळे आम्हाला कळालं की सी पी यू काय असतो, कॉम्प्युटर कसं असतं, काय असतं, कॉम्प्युटरचं म्हणजे टेक्नॉलॉजी कशी आहे, ती कसं असतं कॉम्प्युटरमध्ये, हे सांगितलं सरांनी. आणि जेवढं जेवढं कॉम्प्युटरमध्ये आम्ही पुढं पुढं म्हणजे सरांनी जसं आमचा प्रवास चालू केला, पहिले टायपिंग थोडं थोडं करून मग कॉम्प्युटरचे नॉलेज, कॉम्प्युटरचं मिनिंग, कॉम्प्युटरचे म्हणजे डेफिनेशन काय आहे, त्याचं कॉम्प्युटरमध्ये काय काय असतं, सगळं छोट्या छोट्या गोष्टी सरांनी शिकवायला सुरुवात केली. थेरी वाईज प्रॅक्टि थेरी वाईज चालू केलं. नंतर मग आणि सगळ्यात स्पेशल डे, आता श रविवारचा ऑफ असायचा, पण शनिवारचा सगळ्यात स्पेशल डे, आणि इथे जे बसतं त्याला आम्ही हॉट सीट म्हणायचो.
हं.
हॉट सीटमध्ये म्हणजे असं व्हायचं तर की नाही का सर इथं बोलवायचे, प्रॅक्टिकल यायचे प्रत्येकाला, म्हणजे सर क्वेश्चन करायचे किंवा मग ते असं करायचे की ज्यांना मुली असतील जेवढ्या त्यांना सांगायचे की तुम्ही क्वेश्चन करा. तुम्हाला आता फर्स्ट जे असायचं त्यांना विचारायचे की तुम्ही या पुढे. मग मुलींना सांगायचे कोण क्वेश्चन करतं, त्यांना आन्सर द्यायला प्रॅक्टिकल करायला लावायचे पुढे स्क्रीनवरती. तर मग मुलींना म्हणजे नाही का स्वतःला म्हणजे जेवढं आठवड्याभरात झालं आहे की तुम्हाला कितपर्यंत येतं आहे आणि कुठपर्यंत म्हणजे तुम्हाला जमतं आहे ते सर सांगतात. आणि जर नाही येत तुम्हाला पुढच्या आठवड्यात आपण परत त्याची रिव्हिजन घेऊ, परत पुन्हा एकदा ते चालू करू, असं सर सांगतात. सरांनी करून घेतले, आमच्याकडनंही स्वतः करून करून घेतलेलं आहे. मी तर फर्स्ट नंबरलाच बसायचे. सरांनी माझी स्टार्टिंग इथूनच चालू व्हायची. तर सरांनी फर्स्ट मी असायचे, तर मग सरांचं म्हणजे जो फर्स्ट जे असायचं ते माझ्यापासूनच चालू व्हायचं. तर अनुभव खूप सुंदर होता सहा महिन्याचा. जो फर्स्ट डेपासून सिक्स मंथपर्यंत कसा होता, खूप सुंदर होता. आणि हे सिक्स मंथ कसे गेले हे कळालं पण नाही. आणि शिवाय म्हणजे याच्यामध्ये प्रॅक्टिकल्स खूप असायचे, एन्जॉयमेंट चांगली असायची, ट्रिप्स निघायच्या, म्हणजे क्वेश्चन्स असायचे, ते तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीवर सर क्वेश्चनिंग असायचं. आणि स मुली पण एन्जॉयमेंट म्हणायचे किंवा शनिवारच्या शिवाय शिवाय प्रॅक्टिकलच होत नव्हतं तर अवॉर्डसुद्धा असायचे. त्याच्यामध्ये सर मुलांना मुलींना सगळ्यांना म्हणजे स्वतः म्हणजे तुम्ही किती कितपर्यंत हुशार आहात हे तुम्ही सिद्ध करा. आज शनिवारचा दिवस असतो, ला शनिवारचा दिवस असतो आठवड्यातला, तुम्हाला केवढं नॉलेज भेटलं आहे आठवडाभरात हे तुम्ही सिद्ध करू शकता आणि शिवाय तुम्ही तो अवॉर्ड अचीव करू शकता. यासाठी सर अवॉर्ड अचिव्हमेंट ठेवायची की तुम्ही क तुम्हाला कितपर्यंत येतं आहे आणि त्याच्या बेसिसवरती तुम्हाला अवॉर्ड भेटणार शनिवारी. हे एक उत्सुकताही असायची की बाबा आपल्याला पाहिजे.
तुम्ही एखादा अवॉर्ड अचीव्ह केलं होता का?
हो सर, मी दोनदा केलेलं आहे.
बरं, त्याबद्दल कसं सांगू शकताय?
अ, सरांनी म्हणजे अ, प्रत्येक मुलीला एक एक करून मुलींना नाही का क्वेश्चन केलं. एका मुलीला त्यांनी क्वेश्चन केला, त्याच्यानंतर तोच क्वेश्चन एक एक करून सगळ्यांनी एक एक म्हणजे नाही का एक मुलगी एकीला विचारायची. त्याच्यामध्ये अ, ज्या शेवटी दोन राहिल्या त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन केलं आणि त्या मुली अशा दोन शेजारी शेजारी बसवल्या. आणि त्याच्यामध्ये पण अ, वेग म्हणजे ज्या बाकीच्या बसलेल्या ज्या ऑडियन्स टाईप मुली असतात त्या सगळ्याजणी क्वेश्चन करायच्या आणि त्याच्यामध्ये अ, दोन ज्या मुली बसलेल्या आहेत, जिला उत्तर येतं ती आन्सर द्यायची, जिला नाही येत ती राहायची. त्या शक्यतो तीनपैकी दोन क्वेश्चन ज्याचे बरोबर असतील ते विनर असायचं. तर याच्यामध्ये माझ्यासोबत मयुरी मॅडम होत्या आणि नेहा मॅडम होत्या, ह्या दोघी होत्या माझ्यासोबत त्या टायमिंगला.
नाही, मयुरी मॅडम आणि म्हणजे ते मॅडम होत्या का? म्हणजे ॲक्चुअली कसं म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला?
म्हणजे जेव्हा म्हणजे क्वेश्चन केले आणि त्यांचे आणि माझे आन्सर खूप जास्त म्हणजे बरोबर आले दोघींचे. आणि त्या टायमिंगला मग स आम्हाला दोघींना बसवलं. एक एक करून प्रत्येक मुलगी आम्हाला क्वेश्चन करायची. ज्याचा आन्सर मला येतं मी द्यायचे, ज्याचा आन्सर मयुरी मॅडमला येतं त्या द्यायच्या.
आणि त्याच्यामध्ये जिचा आन्सर म्हणजे ज्याचे दोन तीन जे जेवढे बरोबर येतील आणि सॅटिस्फॅक्शन असलेला आन्सर मिळेल, तर ती मुलगीला म्हणजे अवॉर्डच्या ते हे समजायचे, काय म्हणतात ते, पात्र समजायचं असं.
बरं, तुम्ही यांना मयुरी मॅडम म्हणताय, म्हणजे ॲक्च्युली का बरं असं यांना?
कारण कॉम्पिटे कॉम्पिटिशन लेवल
नाही नाही मॅडम बोलताय, मॅडम का बोलताय?
मॅडम यामुळे फ्रेंड असल्या तरी म्हणजे आपण जे म्हणतो ना आदर सन्मान जो आपल्याला इथं म्हणजे सर आल्यावर जसं सरांनी शिकवलं की जे मुले आहेत जरी मैत्रिणी असल्या तरी आपण ते म्हणतात ना गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट, तसं तर तुम्ही त्यांना मॅडम म्हणाल, ते तुम्हालाही मॅडम म्हणतील.
ते तुमच्या फ्रेंड आहेत ना? हं.
जरी लहान असतील जरी मोठे असतील तरी त्या तुम्हाला मॅडमच म्हणतील. त्या माझ्यापेक्षा लहान आहेत तरी मी त्यांना मॅडम म्हणते, त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत तरी मला मॅडम म्हणतात. हे स शुभम कम्प्युटरने संस्कार लावण्याचं एक काम केलेलं आहे की म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना रिस्पेक्ट देताल तेच तुम्हाला रिस्पेक्ट देतील असं.
ओके. मॅडम, जवळपास तुम्ही सात मिनटं झाले बोलताय. पहिल्या दिवशी तुम्ही तत मम काहीतरी बोलता येत नव्हतं. किती चेहऱ्यावर तुमचा फ्रेशनेस आहे. बरोबर, जसं तुम्ही इंटरव्ह्यू देताय असंच तुम्ही एकदम बिंदासली बोलताय. याच्या पाठीमागं काय सिक्रेट आहे सांगू शकता?
जे म्हणजे सरांनी स्वतःला म्हणजे कॉन्फिडन्स म्हणजे नाही का स्वतःला कमी लेखू नका किंवा दुसरंच म्हणजे नाही का तुम्हाला असं वाटतं की समोरचा खूप कॉन्फिडन्स आहे, आपला कॉन्फिडन्स एवढा नाही, पण तुम्ही स्वतःला कमी लेखू नका.
हं.
तुमच्यात ही तेवढी शक्ती आहे, तुम्ही स्वतःला प्रेझेंट करू शकता समोर समाजासमोर, एवढं तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आहे. तर ते कॉन्फिडन्स बिल्डअप करण्याचं सरांनी काम केलं. सर शिवाय कॉम्प्युटरच शिकवत नाही, तर सर तुम्ही आम्हाला कॉन्फिडन्स लेवल कसा असतो किंवा तुमचा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आहे हे स्वतःला म्हणजे तुम्हाला जेव्हा कळतं ना की बाबा हा आपल्यामध्ये कॉन्फिडन्स आहे, तेव्हा तुम्ही पुढं समोर प्रेझेंट करू शकता की बाबा आपल्यात एवढं कॉन्फिडन्स आहे. तर मग तुम्ही माझा जो कॉन्फिडन्स लो बसलेला होता तो तुम्ही अप केला की नाही तुमचा कॉन्फिडन्स आहे, तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता, तुम्ही एखादा तुम्ही नाही का कोण कुठे उभे असाल, तुम्हाला जर सांगितलं की बाबा तुम्हाला लास्टच्या क्षणाला जर सांगितलं की तुम्हाला बोलायचं आहे, तर तुम्ही लास्टच्या क्षणालाही बोलू शकता. एवढं सरांनी माझा कॉन्फिडन्स बिल्डअप केलं आहे.
ओके. सकाळी तुम्ही सातच्या बॅचला पण येत होतात, काही वेळेस तुम्ही संध्याकाळी सहाच्या पण बॅचला यायचा. तर सकाळच्या सातच्या बॅचला पण मी असं तुम्हाला इमर्जन्सी पुढे येऊन तुम्हाला सांगितलं होतं बोलायला, त्यावेळेस तुम्हाला त्यावेळेस कसं वाटलं बरं?
हां. नाही, मला म्हणजे मी माझं कामच चालू होतं, मी क्वेश्चन बार सोडवत होते त्याच टायमिंगला माझं झालं आणि मी येऊन सहज उभी राहिले, कारण सर्वांचा शनिवारच होता, सर्वांचं चालू होतं एक एक करून नाही का असं कुठल्याही एका म्हणजे सब्जेक्टवरती किंवा एखाद्या गोष्टीवरती बोलायचं चालू होतं. आणि ॲट the त्याच टायमिंगला सरांनी मला सांगितलं की स्वतःबद्दल काही सांगा, तुम्ही आत्तापर्यंत काय केलं काही नाही. त्या टायमिंगला मग मी स्वतःचं जे असेल आत्तापर्यंत झालेलं सहा महिन्यामध्ये किंवा बाकी काही असेल कॉम्प्युटरमध्ये कसं होतं, काय होतं, मी ह्या गोष्टी शेअर केल्या. आणि त्या टायमिंगला माझं म्हणजे फर्स्ट डेला मी नाही का मला बोलवलं, उठवलं, त्या टायमिंगला सर मी नाही करत, सर मला नाही जमत, सर मला नाही होत, मी हे म्हणायचे. पण तुम्ही सांगितलं आणि मी लगेच येऊन बोलले, तर हा माझा कॉन्फिडन्स वाढला आहे ते तुम्ही बोलल्यापासून.
येस, येस. बरं, सहा महिन्याच्या प्रवासामध्ये अ, शुभम कम्प्युटर कसं वाटलं तुम्हाला?
सहा महिन्याच्या प्रवासामध्ये सरांचं ते बोधवाक्य आहे, शुभम कम्प्युटर ऐसा फॅमिली जैसा, खरंच फॅमिलीसारखं आहे. कारण की तुम्हाला किती एमर्जन्सी असो, शेजारी बसलेले ते मुली असतातच, पण सर पर्सनली येऊन स्वतःहून सांगतात की बाबा असं आहे, असं कर, याने असं होईल, मग हे तुझं पूर्ण होईल. म्हणजे सगळेजण, मुली असो, मुलं असो, सर असो, सर्वजण हेल्प करतात.
येस.
आणि खरंच म्हणजे खूप फॅमिलीसारखं फ्री आणि म्हणजे नाही का तुम्ही पुढे येऊन बोलू शकता, काय करू शकता, तुम्ही कसे आहात, काय करताय, हे सर्व गोष्टी तुम्ही बोलू शकता इथे. एवढं म्हणजे तुम्हाला फ्रीली सर देतात.
बरं, कम्प्युटरचं नॉलेज कसं वाढलं मॅडम तुमचं? म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्स. आता कम्प्युटर जर समजा तुम्हाला एखादी जॉबची अपॉर्च्युनिटी दिली, तर तुम्ही ऑन the spot interview देऊन तुम्ही जॉबला जॉइन करू शकता का?
हां. हो सर, कारण अ, एवढं म्हणजे माझं कॉम्प्युटरचं झिरो झिरो नॉलेजपासून खूप छान नॉलेज वाढलेलं आहे माझं.
हं, हं.
तर त्याच्यामुळे मी क मला ज म्हणलं की मला उद्याही इंटरव्ह्यू द्यायला जाऊ शक जायचं असेल, मी उद्याही देऊ शकते. मला आत्ताही म्हणलं तरी मी देऊ शकते.
म्हणजे तुम्ही व <clears throat> वर्ड, एक्सेल, पॉवरपॉइंट असेल, त्यानंतर इंटरनेट असेल किंवा टॅली असेल, बिलं वगैरे तुम्ही सगळे करू शकता का आता?
हो सर, मी करू शकते.
शंभर टक्के.
शंभर.
Okay, done.
त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण जेवढं म्हणजे
<clears throat> तुम्हाला एक अ, मध्येच एक जॉबची अपॉर्च्युनिटी पण दिली होती, पण काहीतरी मिसगाईड्समुळं तुमचा पर्सनली काहीतरी प्रॉब्लेम होता मला वाटतं.
हो. नाही, पर्सनल प्रॉब्लेम असा होता की अ, त्या सेम टायमिंगला मला जॉब आला आणि त्याच सेम टायमिंगला माझे कॉलेजचे पेपर चालू होते लास्टवाले.
हां. हां, हां.
मग जॉब आणि पेपर मग ते जरा हेच झालं, मग त्याच्यामुळं मग ते स्किप करण्यात आला माझा जॉब.
Yes, yes.
आणि आता मला अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटी असेल तर मी लगेच करेन.
मिळाल्यानंतर तुम्ही करू शकता.
हो.
ओके, छान. बरं, ट्रेनिंग देण्याची कशी पद्धत वाटली तुम्हाला?
ट्रेनिंग देण्याची पद्धत खूप भारी होती. म्हणजे नाही का अ, छोट्या-छोट्या गोष्टीपासनं नाही का तुम्हाला कॉम्प्युटर काय असतं, कसं असतं, त्याचे सगळे म्हणजे त्याचे पार्ट वगैरे सगळं सांगण्यात आले, की तुमचा कॉम्प्युटर खराब झाला, तुम्ही बाहेर हजार रुपये दोन हजार रुपये घालण्यापेक्षा स्वतः तुम्ही रिपेअर करू शकता. इथपर्यंतचं नॉलेज देण्यात आलेलं आहे, की तुमच्या कॉम्प्युटरला काही खराबी आली तर स्वतः तुम्ही रिपेअर करू शकता.
बरं, आता मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग तुम्हाला जमते का कॉन्फिडंटली?
हो, कॉन्फिडेंटली जमतं.
Okay, yes. आणि स्पीड वगैरे काय होतं तुमचं? फर्स्ट डेचं स्पीड काय होतं?
<chuckles> माझं फर्स्ट डेचं स्पीड माझं फाईव्ह फोर हा स्पीड होता फर्स्ट डेचा आणि आता माझा ट्वेंटी थ्री फोर फाईव्हपर्यंत ट्वेंटी फाईव्हपर्यंत जातो.
हां, हां, हां. वॉव! Excellent, nice. म्हणजे आता कॉन्फिडंटली तुम्ही कोणतेही प्रॅक्टिकल असेल, म्हणजे समजा कोटेशन असेल, पर्चेस असेल, सेल्स असेल, बरोबर, ह्या ऑर्डर्स वगैरे तुम्ही स्वतः स्वीकारू शकता?
कॉन्ट्रॅक्ट. हो सर.
Yes, confidently. आणि एक्झामचा कसा प्रवास आहे मॅडम तुमचा? जी पहिली टॅलीची एक्झाम झाली त्याच्यामधला कसा प्रवास झाला तुमचा?
टॅलीच्या एक्झाममध्ये म्हणजे माझं फर्स्ट टाईमला असं झालं, की
बरं, एक्झाममध्ये तुम्हाला काही असं कॉफी वगैरे झाल्या की तुम्ही स्वतः पर्सनली स्वतः एक्झाम दिली?
नाही, स्वतः एक्झाम दिली, कॉफी वगैरे नाही झाल्या.
हां, हां.
कारण आहे ना सर असे बा बाहेर थांबायचे किंवा आमच्या मागं बसलेले असायचे. आम्हाला स्वतःला अ, नाही का स्वतःला कॉम्प्युटरवर हँडल करावं लागायचं. सरांनी क्वेश्चन सांगितला, त्याचे आम्हाला आन्सर द्यायचे होते आणि कॉम्प्युटर समोर होता, आन्सरही
म्हणजे ऑब्जेक्टिव्ह होते का प्रॅक्टिकल क्वेश्चन होते?
टॅलीला प्रॅक्टिकल होतं आणि एम एस मला टॅलीला पंच्याऐंशी टक्के आहे शंभर.
येस, ओके. आणि किती मिळाले टॅलीमध्ये तुम्हाला? Excellent, nice. आणि ते तुमचे स्वतःचेच आहेत की सरांनी काही मदत केली होती त्याच्यात?
नाही, स्वतःचे.
<laughs> Yes, okay, nice. म्हणजे स्वतः मिळवलेला जो आनंद असतो तो आनंद कसा असतो बरं, कसं वाटतं त्याबद्दल?
खूप छान असतो. कारण अ, म्हणजे मी सरांना बोललेच होते, की मला म्हणजे नाही अपेक्षा एवढी, की मला एवढे पड पडतील की नाही का.
हं.
तुम्ही मला विचारलं पण होतं, की तुम्हाला किती पडतील, कितीची अपेक्षा आहे मॅडम. तर मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं आणि कालही बोलले, की अपेक्षा हावरट असतात, जास्त अपेक्षा लावणं गरजेचं नाही आहे.
हं. <laughs> येस.
तर त्याच्यामुळे मग मी अपेक्षा नाही लावल्या, की इतकेच पडतील तितकेच पडतील. फक्त एवढंच होतं, की देवावरती विश्वास होता आणि स्वतःवरती जास्त विश्वास वाढला होता.
हां, हां, हां.
त्याच्यामुळं मग पेपर दिले, जितके पडतील तितके पडतील.
Yes, confident. आणि दोन्ही पास तुम्ही दोन्ही पण अ, जे कोर्सेस कंप्लीट केले ते दोन्ही सर्टिफिकेट तुम्ही सेल्फ पास पण झालात. Okay, nice. मॅडमसाठी क्लॅपिंग करताल, खूप सुंदर. बरं, सहा महिन्याचा प्रवास एका मुलीने दोन बॅचेसमध्ये, संध्याकाळची बॅच, सकाळची बॅच, यामधून कसा प्रवास म्हणजे तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे इथं फॅमिलियरसारखं वाटलं, असं काही ऑड वाटलं का, काही असं म्हणजे अनकम्फर्टेबल वाटलं का कधी?
नाही, अनकम्फर्टेबल नाही वाटलं, कारण सरांच्या बॅचेस पण छान होत्या.
हं.
आणि सकाळची जरी असली तरी सर मुलींची बॅच सेपरेट असायची, मुलांची सेपरेट असायची. अनकम्फर्टेबल नाही वाटलं. आणि शिवाय संध्याकाळची असली तरी जेवढं म्हणजे संध्याकाळी नॉलेज भेटायचं तेवढंच सकाळी नॉलेज भेटायचं.
हं.
सर पर्सनली येऊन शिकवायचे, पर्सनली सांगायचे की बाबा याच्यामध्ये असं आहे, याच्यामध्ये असं आहे, तुम्हाला हे करायचं आहे. मग त्या पद्धतीने आम्ही करायचो.
बरं, ट्रेनिंग देण्याची जी पद्धत होती ती कशी होती? म्हणजे तुम्हाला काही युनिक आठवतंय का सहा महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये, की असं काहीतरी तुम्हाला युनिक ट्रेनिंग मिळाली किंवा ते तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं मोटिवेशन, करिअर गाईड्स या रिलेटेड असं काही वाटलं का युनिक असं थोडंफार?
हो, क- शिकवण्याची पद्धत खूप युनिक होती. जसं म्हणजे उदाहरण देऊन, अ, म्हणजे लाईफस्टाईलवरती उदाहरणे देऊन स सर समजून सांगायचे की बाबा आपण हे केलं तर असं, असं केलं तर असं.
हं, हं.
म्हणजे ग गायडन्स पण अशी म्हणजे खूप छान दिली की तुम्ही क- सरांचं स्वतःचं कॉमर्स झालेलं आहे, माझंही कॉमर्स चालू आहे. सरांनी कॉमर्सवरती गायडन्स दिलेली की तुम्ही अशा पद्धतीने करा की तुम्हाला म्हणजे पुढे तुमचे गोल्स अचीव होण्यासाठी मज मदत होईल तुम्हाला. त्या पद्धतीने सरांनी आम्हाला गायडन्स दिलेली आहे. शिवाय कॉम्प्युटरमध्ये सुद्धा सरांनी गायडन्स दिलेली की ज्यामध्ये तुम्ही कॉम्प्युटर चांगल्या पद्धतीने चालवाल तर तुम्हाला पुढे जाऊन जॉबसाठीही काही अडचण येणार नाही असं.
ओके. तुम्हाला बाकीच्यांना काही प्रश्न विचारायचा का?
अरे विचारू शकता ना, म्हणजे असं एखादा प्रश्न विचारायचा असेल तर. बरं मला सांगा, काही शुभम कम्प्युटरसाठी किंवा सरांसाठी काही ॲडवाईज आहे का तुमच्याकडं?
सरांसाठी फक्त एकच ॲडवाईज आहे. मी ॲडवाईस देऊ शकत नाही, पण मी सांगते की सर तुम्ही असं शिकवतायत ना, हे असंच चांगल्या पद्धतीने शिकवत राहा.
हां हां. बरं, ओके.
आणि शिवाय ज्ञानू ही तुमची मुलगी ज्ञानू ही खूप छान पद्धतीने शिकवते. ती एक गायडन्स करण्याचं काम करते मुलींना.
बरं.
तर मग तुम्ही तुम्ही आणि ज्ञानूनी हे कार्य पुढं चालत असंच चालू चांगलं चालू ठेवणार.
येस, ओके, thank you त्याबद्दल. निश्चित, ओके, सुंदर, खूप सुंदर. येस. तर आता जाता जाता तुम्ही काय घेऊन गेलात? मार्क तर मिळवलेत, पास पण झालात, पण असं एक वेगळं काय आहे की तुमच्या लाईफमध्ये याचं तुम्हाला बेनिफिट होऊ शकतं?
सर कॉन्फिडन्स, कारण हो, कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स घेऊन जाऊ शकता?
मार्क्स तर मार्क्स तर काहीच नाही, मार्क्स सर्वांनाच मिळतात, बट कॉन्फिडन्स जो असतो ना, त्याच्यामुळे म्हणतात ना की नाही का, तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला मार्क्सनी तुम्ही क- कुठला जॉब करू शकत नाही.
हं. हां हां.
तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स आणि तुमचं जे स्वतःचं सेल्फ मेकिंग आहे ना, त्याच्यावरती तुम्ही जॉब मिळवू शकता. तर मला सरांनी नॉलेज तर दिलीच, बट कॉन्फिडन्स लेवलही खूप छान वाढवलेला आहे, त्याच्यामुळे मी पुढे जॉबही करू शकते.
म्हणजे कम्प्युटरचं नॉलेजही तुम्हाला चांगलं मिळालेलं आहे, तुमचा आत्मविश्वासही चांगल्या पद्धतीचा मजबूत झालेला आहे.
हो.
बरं, असं संस्कारबद्दल एखादं समजा मुलीला समजा आपले आईवडील कसे संस्कार देतात, तसं शुभम कम्प्युटरमधून सरांनी असा एखादा संस्कार आहे का तुमच्यामध्ये? एखादं वाक्यरचना आहे किंवा असं काही दिलेलं आठवतंय का?
हो, सरांनी असं सांगा म्हणजे सरांनी त- वाक्य तर मी नंतर सांगल, बट सरांनी नाही का अ, एक म्हणजे मुलींना एवढं सांग, मुली असो मुलं असो, यांना एक म्हणजे नाही का असा संस्कार लावलेला आहे की तुम्ही समोरच्यांना रिस्पेक्ट देताना तीच रिस्पेक्ट म्हणजे खूप महत्त्वाची असते. जेवढी तुम्ही समोरच्याला देताल तेवढीच तुम्हालाही मिळते. तर मेन म्हणजे तुम्ही रिस्पेक्ट देण्याचं काम जे केलं आहे ना, संस्कारमध्ये तुम्ही रिस्पेक्टही देताय, शिवाय नाही का मुलांना आणि मुलींना समजून घेण्याचं कामही करताय, त्यांचे नॉलेजही करण्याचं काम करताय. तर मग संस्कारमध्ये तुम्ही अं, म्हणजे रिस्पेक्ट देण्याचं घेण्याचं तुम्ही जशा प्रकारे देता तशा प्रकारे घेता हे पद्धत शिकव.
बरं, काही असं सगळ्या मुली असतात, काही मुलींमध्ये असं काही भेदभाव वगैरे काही केलं असं वाटतं का?
नाही नाही, भेदभाव वगैरे नाही. जशी एक मुलगी आहे तशीच दुसरी आहे.
हां हां.
तुमच्यासाठी जशी ज्ञानू आहे तसेच आम्ही सर्व आहोत असं.
Yes yes, okay, so thank you, nice, yes, nice, best. खूप खूप आभार तुमचे, तुम्ही दिलेला तुमचा फीडबॅक हीच माझ्यासाठी परत एक ट्रिपल एनर्जी क्रिएट होते की अजून इथून पुढे अजून काय करायला पाहिजे, मुलांना सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन कसं द्यायला पाहिजे, याच्यावरती निश्चित अजून तुमची ही एनर्जी माझ्यासाठी एक बूस्ट ऑफ एनर्जी म्हणून काम करेल आणि पुढे चालून बाकीच्या मुलांनाही चांगलं मार्गदर्शन देण्याचं कार्य करेल. Okay, so thank you, thank you very much. आणि भविष्यामध्ये कधी जरी तुम्हाला जॉब रिलेटेड प्रॉब्लेम आला किंवा तुम्ही जॉबला जरी लागले, काही जरी प्रॉब्लेम आला कम्प्युटरच्या रिलेटेड, तर शंभर टक्के चोवीस तास तुम्हाला शुभम कम्प्युटर हेल्प करण्यासाठी आणि सपोर्ट करण्यासाठी तयार आहे. म्हणजे काय होतं, एकदा कोर्स संपला म्हणजे तुमचं आणि आमचं रिलेशन संपलं, असा शुभम कम्प्युटरचा उद्देश नाही. म्हणजे गिव्ह the good आणि टेक the money, तर हा रिलेशन असतं. पण हे रिलेशनला रिमूव्ह करून एक प्लॅटफॉर्म कसा तयार करायचा हा त्याच्या पाठीमागचा उद्देश, आणि अज्ञानाचा प्रवास ज्ञानाकडं कसा घेऊन जावा हा त्याच्या पाठीमागचा प्रवास. त्याच्या पाठीमागं तुम्हाला तुमच्या फ्युचरसाठी बेस्ट विशेस आणि वर्क फॉर it. आणि एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला एक सांगेल, तुमच्या आई पण बसलेला आहेत. आईवडिलांचा विश्वास हा कायमस्वरूपी टिकून ठेवा, कारण तुम्ही एक ग्लास आहात किंवा माझी मुलगी पण एक ग्लास आहे, तो ग्लास टिकला पाहिजे पहा. आणि कायमस्वरूपी जोपर्यंत तुम्ही स्वतः यशस्वी होत नाही आहे तोपर्यंत दुसरा विचार तुमच्या मनात दुसरा आलाही नाही पाहिजे. म्हणजे अगोदर तुम्ही किंग बना आणि नंतर किंग मेकरही तुम्हीच बना. हे त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. So thank you, thank you very much. Nice, thank you madam. Nice. माझ्या म्हणजे काही अजून सजेशन द्यावंसं वाटतं का? म्हणजे बोला ना, बोला, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे कसं वाटलं तुम्हाला तुमच्या मुलीकडे पाहून, कसं वाटलं? तिचं कम्प्युटर नॉलेज असेल, बाकीचे संस्कार आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं, खूप छान वाटलं.
मग सरांना काही किंवा मुली काय?
नाही, मला नाही येत एवढं.
<laughs> बरं चालेल, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तेवढी.